राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला माणूस हा पुढे गेला पाहिजे, तो मागं नाही राहिला पाहिजे, ही आपल्या मनात भावना असणं एक माणुसकीचा धर्म आणि एक माणुसकीची ती एक भावना आहे. मित्रांनो, आमचे अनेक मित्र आम्हाला म्हणजे अशा सुंदर कमेंट करतात, खरंच भाऊ तुम्ही हे कार्य करतात तर आपला माणूस आहे आणि आपला माणूस पुढं जातोय याचा आम्हाला अभिमान आहे, असं आमचा अनेक मित्र आम्हाला कमेंट करतात. खरं सांगू मित्रांनो, त्यावेळेस अक्षरशः म्हणजे असा मन भरून येत आहे, कारण ह्या क्षेत्रात आहे ना मित्रांनो, मागं खेचणारी पण भरपूर आहेत आणि आपल्याला हाताच्या पायऱ्या करून वर प्रगतीच्या मार्ग लावणारी सुद्धा भरपूर लोक आहेत. कसं आहे ना मित्रांनो, आपल्या माणसाचं पुढं चाललेलं पाय मागं खेचणारी माणसा ह्या लांबची नाही राहते, आपलीच राहत्यात, आपल्या शेजारी राहणारी, कधी काळी आपल्या नातेसंबंधातली. पण मित्रांनो, असो अशा काही गोष्टींक म्हणजे लक्ष देणं चुकीचं काम आहे आणि लक्ष जर दिला तर तुमची प्रगती होणार नाही. तुमच्या डोक्यात नेहमी निगेटिव्ह विचार येत राहतील, कारण असे निगेटिव्ह लोका म्हणजे अशा निगेटिव्ह लोकांचा कसं आहे मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला सांगतो, खरं सांगायची गोष्ट, मी सत्यच बोलल, कधी काळी आपल्याला म्हणजे थोडंसं म्हणजे वाईटही वाटेल. मित्रांनो, आपल्याला जर कोणाची प्रगती म्हणजे होत असेल त्याला आपल्याला मदत नाही करता आली ना, त्याला आपल्याला पुढं जाय हे तर नसेल ना म्हणता येत, तर कमीत कमी त्याचं पाय मागं तरी खेचू नये, हा आपल्याला नियतीना अधिकार नाही दिला मित्रांनो. आणि एखादा माणूस पुढे चालला आणि त्याला आपण मागं खेचतोय, पण हा तुमच्या डोक्यावर होणारा कर्ज आहे मित्रांनो, म्हणजे जो मागं खेचतोय तो बरं का, हा कर्ज आहे त्याच्या डोक्यावर नियतीचा. ज्या टायमाला तो प्रगती करणाऱ्या माणसाला मागं खेचतोय ना, तर त्याची हीच भावना राहते का दुसरा माणूस पुढे जाऊ नये, पण त्याला तो अधिकार नसल्यामुळं नियतीनं त्याला सांगेल राहताच, नियती ठरवली राहते का तू जर लोकांनी पुढे जाऊन देत नाही तर तुलासुद्धा पुढे जाण्याचा अधिकार नाही, जाणार तर पुढे जाणारच राहतोय. तर असं राहतं मित्रांनो. आणि पुन्हा कसे ह्या एक सत्य असं आहे मित्रांनो का या जगात आपली बरीच माणसं, बरंचसं मित्रपरिवार दुःखी आहेत, कोणावर संकट राहतात, पण किमान किमान मी तर ह्या मताचं आहे का कोणाला संकटकाळी आपल्याला मदत नसेल करता आली तर नका करू. कोणी म्हणजे दुःखाना रडत असेल तर कमीत कमी त्याचं नाही अश्रू पुसता आला आपल्याला, त्याला हसवता नाही आला तर हसू नका, त्याचा अश्रू पुसून पुसता नाही आला तर पुसू नका.
पण त्याच्या डोळ्यात आणखीनच आसू येतील, त्याचं संकट आणखीनच वाढल, असंही काम करण्याचा आपल्याला अधिकार नाही मित्रांनो. याला माणुसकी नाही म्हणते आणि अशी माणसं नाही पुढे जाते मित्रांनो. आणि कोणाला कोणाची फसवणूक नाही करू मित्रांनो. असो, आपल्याला बोलायचा तात्पर्य असा होता का आम्ही म्हणजे असं का म्हणलो तर अनेक आमचं यूट्यूबर मित्र आम्ही नवीन नवीन तयार केलं ते आम्हाला पण तोच म्हणजे लोक त्याच भावनेनं आमच्याकडे पण पाहत होती काही, पण आता नाही पाहती. आणि अजून काही लोक पाहत असतील का तुम्ही व्हिडिओ बनवतात यूट्यूबचं, आती आपली पोरा सोरा दाखवत्यात, तुम्ही कधी काळी आता मी उभं आहे इथं आपल्यासमोर, ही टोपी आहे आणि ह्या अशी कपडे कधी काळी, आता हे आपलं घर आहे, आहे ते आहे, तर मग ह्या घर दाखवतात, असं दाखवतात, तसं दाखवतात, पोरं दाखवतात, तर मग त्या काय म्हणा तुम्ही कशी दाखवतात बा, आम्हाला कधी कधी म्हणजे पाहायला बरोबर नाही वाटत. तर मित्रांनो कसे हे आपला family vlog आहे ब्लॉग आहे, आपली लाईफ हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते आपल्या अनेक मित्रांना आवडत आहे आणि आम्ही सत्यच बोलतोय. आपल्या मित्रांनी ज्या काही सत्य आहे ना मित्रांनो ते आम्ही नेहमी माझ्या अनुभवानुसार सांगत राहतोय. हा एक आपला family vlog आहे. आता नाही आपली आपल्या गुरुजनांचा शिक्षण आहे तसा मित्रांनो आपली आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो ना मित्रांनो त्यावेळेस आमचं गुरुजी आम्हाला सांगायचं, फाटकी कपडे घालून आलो ना फाटकी, तर बोलायचं गुरुजी आम्हाला, पण ते आम्हाला असं सांगायचं का आपला स्वतःचा कपडे हा फाटके आहे, पण कमीत कमी त्या शिवायला आपल्याला हात येते. तुम्ही फाटका जो कपडा घालून आल्यात याचा आम्हाला दुःख मुळात नाही सर सर म्हणायचं आमचं, पण तुम्ही शिवा, तो शिवून घाला असं आहे मित्रांनो. या परिस्थिती कशी असो त्याची म्हण आहे ना मित्रांनो, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये, अशी म्हण आहे मित्रांनो. जे आहे त्या सत्य, पण आम्ही कोणत्याही परिस्थितीत असलो तरी आपल्या मित्रांपर्यंत प्रेरणादायी विचार हे चांगलंच पोहोचवण्याचा काम करतोय. असो मित्रांनो, एक महान प्रश्न आहे असा का आमच्या अनेक मित्रांनी आता निगेटिव्ह कमेंट विचार दिले लोकांनी काही बाहेरच्या, का तुम्ही यूट्यूब चालू केला आहे कशाला उगाच आपला व्यर्थ वेळ खर्चिता, आम्हाला पण तशीच म्हणत होती, म्हणतात काही तुम्ही कशाला उगाच आपला व्यर्थ वेळ खर्चिता, ह्या यूट्यूबमध्ये काहीच नाही, यूट्यूबमध्ये कायचा पैसा भेटतोय कायचा काय, आणि का उगाच ह्या गोष्टींच्या फंदात पडलं ते, अशी काही लोकं म्हणले. आणि मित्रांनो हे खरं आहे का?
ह्या तुम्हाला वाटतं का खरं असेल मित्रांनो? जर तुम्हाला वाटत असेल ना खरे किंवा काही मित्राला वाटत असेल खोटे. आता आमचं काही मित्र पंधरावी पंधरावी सोळावी सतरावी शिकेल तरी ते अजून यूट्यूब काय ह्याच माहीत नाही मित्रांनो. आम्ही अशिक्षित माणसाने माणसानेच यूट्यूब काय आहे ह्या जाणलं आहे मित्रांनो, खरंच जाणलं आहे. आणि खरं आहे का ह्या मित्रांनो यूट्यूबमध्ये पैसे या? तर नक्कीच मित्रांनो खरं आहे. हा अडीच वर्षाचा अनुभव मी सांगतोय आपल्याला. म्हणजे आपण यूट्यूब क्षेत्रात यावा आणि यूट्यूब क्षेत्रातच यावा आणि याच्यातच यावा असा मा म्हणणार नाही मित्रांनो. पण तुम्ही कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला आवडेल तो व्यवसाय करू शकता तुम्ही. तुम्ही शेती करा, शेती तर आपली मुख्य शेती करलीच पाहिजे. बिझनेस करा, व्यवसाय करा, सगळा करा आणि तुम्ही सगळाही करून हे यूट्यूबसुद्धा चालू शकतात मित्रांनो. म्हणजे असं यूट्यूब म्हणत नाही का नुसतं यूट्यूबच चालवा, पण मित्रांनो यूट्यूबमध्ये भरपूर पैसे आहे आणि यूट्यूबमध्ये पेमेंट होतात आणि त्यासाठी काही क्रायटेरिया राहतो तो पुरा करायला लागतो आहे. हे आता मी आपल्याला <coughs> सांगितलं स्वतः तवा आहे. आणि दुसरं असं आहे मित्रांनो का पण यूट्यूब तेवढा अवघड पण आहे बरं का. आता बरंचसं मित्रांनी मग विचारला का तुम्ही म्हणता यूट्यूबमध्ये पैसा नाही आहे, पण कशावरून पैसा नाही आहे, तुम्हाला कुठं जाणवला? तर त्यांनी सांगितलं आमच्या अनेक मित्रांनी यूट्यूब चालू केला होता पण तिला काहीच भेटला नाही यूट्यूबमध्ये. हे सत्य आहे मित्रांनो. का भेटला नाही, कसा भेटला नाही ह्या पण मी सांगतो, आणि का भेटला नसेल ह्या पण मी सांगतो. आता मित्रांनो आता यूट्यूब काही लोकांना वाटतं यूट्यूब सोपं आहे, काय असा व्हिडिओ बनवायचा आणि ते यूट्यूबवर टाकून द्यायचा, तसा यूट्यूबमध्ये यूट्यूबमध्ये तसा पैसा भेटत नाही मित्रांनो. आणि यूट्यूबचं ज्ञान ह्या एकदम म्हणजे असा खोल आणि ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बनवतात ना, निसर्गरम्य वातावरण, तुमचा समोरील कॅमेरा हे सुद्धा एकदम व्यवस्थित बनवायला लागत आहे. आणि ज्यावेळेस यूट्यूबनं तुम्हाला क्रायटेरिया घाल पूर्ण करून करायला सांगितलं ना मित्रांनो, त्या टायमाला तुम्ही जो तुमचा एक वर्षाचा क्रायटेरिया पूर्ण करतात, काही लोकांना वाटत आहे का यूट्यूब आपला चॅनल मॉनिटाईज झाला का लगेच त्याला पेमेंट चालू होत आहे का काय, आणि लगेच काय असा मंथली पगार आहे का काय, असा काही नाही मित्रांनो. ज्यावेळेस तुमचा यूज येतील ना त्याच वेळेस तुम्हाला पेमेंट चालू होईल. हे मी अनेक वेळेस आपल्यासमोर ही समस्या मांडले. तसंच आणि यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला जर यूज नाही आले तर मग तुम तुम्हाला काहीच भेटणार नाही मित्रांनो. म्हणजे भेटतात पण भरपूर उशिरा तुम्हाला यूट्यूबचा पेमेंट चालू होईल. आणि त्यानंतर तसंच तुमच्या कॉन्टेंटमध्ये दम असणं महत्त्वाचं आहे. आता आमचे व्हिडिओ काही काही व्हायरल होतात त्यावेळेस आमची कमाई बऱ्यापैकी होते, पण ते व्हायरल होणार व्हिडिओ त्यांच्यामध्ये दम आहे, त्या कॉन्टेंटमध्ये चांगले कॉन्टेंट असल्यामुळं लोकं पण पाहतात. तसंच जर दमदार कॉन्टेंट दिलं तर आणखीन भारी होत आहे. पण एवढं दमदार कॉन्टेंट देणं म्हणजे अतिशय कठीण गोष्ट आहे आणि यूट्यूब ह्या तेवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. बऱ्याच लोकांना वाटत आहे यूट्यूब बनवणं सोपं आहे, पण कॅमेरासमोर बोलणे, त्याची एडिटिंग करणे आणि सगळ्या गोष्टी आपल्या समोरचा मित्रपरिवार पाहतोय, आपलं महा आपला व्हिडिओ उभा महाराष्ट्र पाहतोय आणि याच्यासाठी आपल्याला जे महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे <coughs> लक्षात ठेवणं गरजेचं आहे का व्हिडिओ व्यवस्थित असला पाहिजे, समोरच्याला आपलं व्हिडिओ आकर्षित हे वाटलं पाहिजे <coughs> असे मित्रांनो. आणि जे आहेत ना यूट्यूबवर, ते म्हणतात ना यूट्यूबमध्ये पैसा नाही, त्याने दहा दिवस चालू केला, महिनाभर चालू केला, यूजच नाही आलं, कसं व्हिडिओ बनवलं आणि मग हारलं आणि मग लोकांनी सांगितलं का यूट्यूबमध्ये काहीच नाही. मुळात त्यांनी त्या गोष्टीचा आणि जे यूट्यूबमध्ये आता चॅनलही मॉनिटाईज आहे ना त्यांचा, चॅनल मॉनिटाईज जरी आहे तरी बऱ्याच वर्षाचा तरी तरी का भेटला नाही, त्यांनी आम्हाला पण मोबाईल दाखवावा आणि सांगावा. मित्रांनो अडीच वर्षाचा अनुभव आहे, आपण काय एवढा अजून यूट्यूबमध्ये जास्त म्हणजे कमवीत नाही, <coughs> भेटतात मित्रांनो, भेटत नाही असं नाही, पण अनेक यूट्यूबर आहेत, ती सौरभ जोशी आहे, मनोज दे, त्यांनी त्यांनी म्हणजे भरपूर करोडांना पैसा कमावला आणि सातत्यानं काम करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जे तुम्हाला यूट्यूबमध्ये म्हणतात ना पैसा नाही, त्यांच्याकडे लक्ष टाकू नका मित्रांनो. मी सांगतो आपल्याला अडीच वर्षाचा अनुभव आहे आणि या अडीच वर्षाच्या अनुभवात आपल्या मित्रांसाठी जे सत्य आहे ना त्या सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर असे मागं पाय खेचणारी लोकं आहेत मित्रांनो इथं, अशा लोकांकडे लक्ष टाकू नका, कारण ते लोकंसुद्धा आणि जे तुम्हाला मागं खेचत ना मित्रांनो ते सुद्धा म्हणजे एवढी काय अशी खास लोकं नाही राहते. जे चांगला समजदार माणूस आहे ना त्या कधीच तुम्हाला निगेटिव्ह विचार देणार नाही. पण जे तुम्हाला असे दाख का तुम्ही हे कायदा केले, तुम्ही ते कायदा केले, तर त्या लोकांनी सांगा का तुम्ही मग तुम्ही करा असं सांगा त्यांना. कारण कसं आहे मित्रांनो, त्यांनी पण करता येत नाही आणि ते दुसऱ्याला पण करून देत नाही. त्यांचं मी पहिल्यापासून सांगतोय, त्यांचं फक्त उद्योगधंदा एवढंच आहेत का लोकांनी फक्त नावं ठेवणे. मित्रांनो कधीच कोणाला नाव ठेवू नका. आणि आपले जे यूट्यूबर मित्र आहेत आणि आपले काही जे खरे मित्र आहेत अशी लोकं सगळी सारखीच नाही राहते मित्रांनो, बरं का. शंभरातून एक दोन राहते ती. आणि आता ते कोण आहेत कशी ते आपल्याला माहीत नाही, पण आम्हाला पण निगेटिव्ह कमेंट आल्या म्हणजे म्हणून आम्ही ओळखला आणि आपल्या ज्या मित्रांनी काही सांगितलं काही गोष्टी का असं नाही, असं आहे, तसं नाही, तसं आहे, म्हणून आपण ह्या सांगतोय. म्हणजे आपलं अनेक लांब लांबचे यूट्यूबर मित्र येते, तर अ, मित्रांनो कसं राहत आहे, ह्या गोष्टीकडं लक्ष देऊ नका. लोक निगेटिव्ह आहेत, लोक निगेटिव्ह तुम्हाला विचार देतील, पण तुम्हाला जर चांगला वाटत असेल तर नक्कीच का करा त्या गोष्टी आणि अ, मस्त कष्ट करा आणि या यूट्यूब क्षेत्रात आपली प्रगती करा. मित्रांनो, यूट्यूबमध्ये पैसा आहे, पण यासाठी हे पण अवघड आहे, याच्यात वेळ पण द्यायला लागते भरपूर आणि आपले कॉन्टेंट पण दमदार द्या आणि आम्ही आपलं सहकार्य करायला तयार आहेत. आता अनेक मित्रांनी सांगितलं आहे की आम्हाला हे सहकार्य करा, ते सहकार्य करा, पण काही सहकार्य आम्ही फक्त फोनवर सांगू शकतो आहे आणि काही सहकार्य प्रत्यक्ष ते माणूस भेटणं आवश्यक आहे. कारण काही सेटिंग या मॉनिटाईजसारख्या सेटिंग ह्या मोबाईलमध्येच करावं लागतात आणि त्या मोबाईलमध्ये अं, फोनवर सांगून जमते नाही, ती किरकोळ सेटिंग आम्ही सांगू शकतो आहे. तर अं, चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी मी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.